मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात काही गोष्टी फार काळ गुपित राहत नाहीत. इथे सत्ता म्हणजे फक्त खुर्ची नाही, ती एक सुडाची, विश्वासघाताची आणि विस्मरणाची कहाणी असते. इथे जे मित्र असतात ते एकाच रात्री शत्रू होतात आणि जे एकमेकांना पाहायलाही तयार नसतात ते पुन्हा एका टेबलावर येतात. आणि आत्ता आत्ता जे घडतंय ते या सगळ्याचं धगधगतं उदाहरण आहे. एकेकाळी एकत्र लढणारे, मग एकमेकांचे कट्टर विरोधक बनलेले आणि आज पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत असलेले दोन राजकीय बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्र येणं म्हणजे केवळ एका युतीचा विषय नाही, तर महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणांना हादरवणारा महाभूकंप ठरू शकतो. आणि ही सगळी पार्श्वभूमी उभी राहते आहे एका अशा क्षणी जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला या संभाव्य युतीमुळं भविष्यातील अस्तित्व संकटात येऊ शकतं. राजकारणात भांडणं, फुटणं, युती करणं हे नवीन नाही, पण जर पुन्हा एकदा ठाकरे वंशाच्या दोन शाखा एकत्र आल्या तर याचे परिणाम केवळ राज्यात नाही तर देशाच्या पातळीवर दिसतील. आणि म्हणूनच हा क्षण केवळ एक चर्चा नाही, ही एक संभाव्य क्रांती आहे. किंबहुना उद्धव ठाकरे आपल्या भावासोबत युती करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला सोडणार का? हे सगळं गणित उद्धव ठाकरे कसं सोडवणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, गेल्या तीन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या उलथापालथी झाल्या आहेत की आता जनतेला कोण सत्तेत आहे आणि कोण विरोधात हेच नीट लक्षात राहत नाही. शिवसेनेच्या फुटीनंतर आणि महाविकास आघाडीच्या कोसळल्यानंतर जी एकनाथ शिंदे, भाजप आणि अजित पवार यांची महायुती सत्तेवर आली ती आता स्थिर झालीय असं वाटत असतानाच एक नवीन राजकीय वळण समोर येतंय, ते म्हणजे ठाकरे बंधूंच्या पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा. विशेष म्हणजे या चर्चांची वेळ ही फार सूचक आहे. राज ठाकरे यांचा परदेश दौरा आणि उद्धव ठाकरेंचं मुंबईत चार मे रोजी परतणं या दोघांच्या हालचालींमुळं हा पुन्हा भाऊ गर्दीचा संभाव्य प्रयोग चर्चेत आलाय. पण यात खरी राजकीय गोष्ट आहे ती ही, जर राज आणि उद्धव पुन्हा एकत्र येत असतील तर उद्धव ठाकरेंना आधी त्यांचे सध्याचे मित्र म्हणजेच काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांना दूर लोटावं लागेल. कारण राज ठाकरेंनी मनसेत स्पष्ट सांगितलंय की शिवसेनेसोबत युतीचा निर्णय फक्त भाऊ घेतील आणि अट एकच, भाजप किंवा शिंदे गट नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादीही नाही.
हेच समीकरण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय बॅलन्सला पूर्णपणे उलथवून टाकण्याची ताकद ठेवतं. आज शरद पवार वरून शांत भूमिका घेत असले तरी संजय राऊत यांची पहलगाम हल्ल्याच्या निमित्ताने घेतलेली राष्ट्रवादी विरोधी भूमिका ही महत्वाची आहे. राऊत हे काही बोलतात ते उद्धव ठाकरेंच्या मर्जी विरोधात नसतं हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळेच याला महत्त्व मिळतं. उद्धव ठाकरेंच्या मनात आता काही नवीन समीकरणं तयार होत आहेत का? महाविकास आघाडीचा कंटाळा, अजित पवारांच्या गुप्त भेटींचा संशय आणि लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीच्या प्रभावातील घसरण या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंकडे वळण्यास भाग पाडताहेत का, हा खरा मुद्दा आहे. विशेष म्हणजे जर ही युती झाली तर ती महाराष्ट्रात एक नवीन शक्ती निर्माण करू शकते, जी ना भाजप सोबत असेल ना काँग्रेस सोबत, आणि हीच तिसरी आघाडी पुढील विधानसभा निवडणुकीसाठी सर्वात मोठं राजकीयसमीकरण ठरू शकतं. त्यामुळं पुढचं राजकारण हे शिंदे विरुद्ध ठाकरे नव्हे तर भाजप विरुद्ध ठाकरे प्लस ठाकरे अशी नवी लढाई असू शकेल आणि यामुळं काँग्रेस राष्ट्रवादीची राजकीय जमीनच विस्कटण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता संजय राऊत यांचं मनसोपचार बोलणं, शरद पवार यांची वाट पाहणारी भूमिका आणि काँग्रेसची धास्तावलेली शांतता हे सगळं काहीतरी मोठं शिजतंय याचा इशारा देतंय. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सगळंच नव्याने रचलं जाईल आणि कदाचित जे लोक समजत होते की ठाकरे पुन्हा एकत्र येणार नाहीत त्यांना यंदा मोठा धक्का बसणार आहे. कारण या खेळात आता मित्र हा शब्द गुंतागुंतीचा झाला आहे आणि भाऊ हीच नवी राजकीय संज्ञा ठरणार आहे. पण खरा प्रश्न असा आहे की जर ठाकरेबंधू पुन्हा एकत्र आले तर त्यांच्या जोडीनं सत्तेच्या सिंहासनावर कोण बसणार आणि कोणाच्या पायाखालची जमीन सरकेल, हा खेळ अजून सुरू व्हायचा आहे. पण महाविकास आघाडी होण्याआधीचा थोडक्यात इतिहास बघितला तर त्यावेळी उद्धव ठाकरे यांचं काँग्रेससोबत जाणं हे अडचणीचं सांगितलं जात होतं, तरीही ते गेले. मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी तो निर्णय घेतला. त्यावेळी केंद्राच्या सत्तेत शिवसेना सामील असल्यामुळं राज्यात पक्षाचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जातील अशी चिन्ह नव्हती, पण तरीही त्यांनी ते केलं. हा सर्वांसाठी धक्का होता. त्यामुळं पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात येण्यासाठी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचा त्याग करत राज ठाकरेंना मिठी मारूच शकतात. अर्थात आधीच सांगितल्याप्रमाणे हा खेळ अजून सुरू व्हायचा आहे, तो कुठली वळणं घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते हे राजकारण महाविकास आघाडीला कुठल्या दिशेला नेऊन ठेवणार याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.